स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये मागच्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत.
आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्या आहेत त्या मागच्या काही वर्षांपासून प्रलंबित आहेत.
जवळपास 34 ते 35 हजार लोकांच्या जागा, म्हणजे जिल्हा परिषदेचे सदस्य, महापालिकेचे सदस्य, नगरपालिकेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य हे कुठंच नाही आहेत. त्याच्यामुळे सगळं प्रशासकीय राज्य चालू आहे. आता प्रशासनातल्या लोकांना तर बरं वाटतं की अशा वेगळ्या वेगळ्या संस्थेचं प्रमुख म्हणजे राजा असल्यासारखं आहे. जिल्हा परिषदेला तर मिनी मंत्रालय म्हणलं जातं आहे. मग एखाद्या जिल्हा परिषदेचा CO, त्याला कोणी विचारणार नाही, त्यांना कोणी सांगणार नाही, तेच अधिकारी, तेच मालक, तेच मुख्य, आणि मग त्यांचे प्रमुख कुठं मंत्रालय आहेत, त्यांचा कुठं संपर्क नाही. मग प्रशासनातल्या लोकांना निवडणुका किती लांबल्या तर आनंद वाटण्यासारखी शक्यता आहे. म्हणजे सगळ्यांनाच असं वाटेल असं नाही, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या नियमानुसार झाल्या पाहिजे, त्याची तरतूद आहे घटनेमध्ये. आता या निवडणुका वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या कारणामुळे लांबल्या. त्यातलं पहिलं कारण होतं कोरोना. कोरोनाच्या काळामध्ये या निवडणुका लांबल्या गेल्या. आता कोरोनाचा काळ 19, 20, 21पर्यंत लांबला आणि नंतर आरक्षणाचा विषय चालू झाला. आरक्षणाच्या मुद्द्यावर मग ते आरक्षण कसं ठेवायचं, किती ठेवायचं, आणि त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर सगळे विषय सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत तुम्ही काय करा, हा विषय जैसे ते ठेवा, तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. आता कोर्टाचा विषय म्हणल्यानंतर मागच्या 2.5-3 वर्षामध्ये आपण बघितलं अपात्र आमदाराचा कुठलाही निर्णय झाला नाही आणि मग कोर्ट म्हणले की प्रलंबित, म्हणजे किती वर्ष चालणार अशी परिस्थिती आहे. मग सगळं प्रशासनाच्या ताब्यात गेलं आणि लोकांचा जो आपण जे ज्याला म्हणतो लोकप्रतिनिधी, तर लोकशाही नाहीच आहे मग, कारण लोकसभेत आणि विधानसभेत लोकशाही आहे, पण ते किती लोक आहेत? 6,000 लोक आहेत. लोकसभा आणि विधानसभेत मिळून 6,000 फक्त सदस्य आहेत. बाकी मग हजारो लोक जिथं लोकप्रतिनिधी म्हणून काम करणार आहेत, तळागाळापर्यंत, जमिनीवरच्या लोकांच्यापर्यंत, या सगळ्यांची दारं बंद झाली आणि IAS अधिकाऱ्यांच्या दरवाज्यात वेळ मिळत नाही, लोकांना भेटायला वेळ मिळत नाही, त्यांच्या पाट्या लिहिलेल्या असतात, आमची भेटण्याची वेळ एवढी, आणि कुणाला भेटायचं, कोण कामं करणार. 22 जानेवारीला आता सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी ठेवली आहे. पण एक चांगली घटना अशी झाली की महायुतीला महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत, दणदणीत बहुमत मिळाल्यामुळं महायुतीचा प्रयत्न आहे की 22 जानेवारीला सुनावणीमध्ये पटकन निर्णय करून घ्यावा आणि हा विषय ताबडतोब मार्गी लावावा आणि विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेल्या यशामुळं हेच यश पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेत मिळवायचा महायुतीचा प्रयत्न आहे. आता नेमकं याच काळात पुन्हा सुप्रीम कोर्टामधला जो हा मुद्दा आहे, तर आता महाविकास आघाडीला निवडणुका ताबडतोब पाहिजेत का? मग लोकसभेचं जे यश आहे महाविकास आघाडीला मिळालेलं महाराष्ट्रापुरतं, तर त्याच्या बॅकग्राऊंडवर 6 महिन्यामध्ये काही चांगल्या योजना आणून आणि यांनी सुधारणा करून समन्वयानं विधानसभेला पूर्ण परिस्थिती पलटून टाकली. इतकी पलटली की महाविकास आघाडीला सुद्धा आश्चर्याच्या धक्क्यातून ते अजून सावरले नाहीत. आणि म्हणून मग ते EVMवर म्हणतात कधी हे शक्यच नाही, एवढा असा निर्णय बदलणं शक्य नाही, मग त्यांची चौकशी करा, हे करा, ते करा. पण आता ह्या संधीचा फायदा घेऊन महायुती एकदा या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तातडीनं करण्याच्या प्रयत्नात आहे. आणि त्याच वेळेस महाविकास आघाडीचा काय रोल आहे अजून तो जाहीर झाला नाही. 22 जानेवारीला सुनावणी आहे. कदाचित 22 जानेवारीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग जानेवारी महिन्यामध्ये मोकळा होणार असल्याची शक्यता आहे. 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे.
मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, आपलं मन यूट्यूब चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपलं मन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा. धन्यवाद.